नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की पानगळ्याला कशा प्रकारे डिझाईन करायची. तर वरती मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि खाली जो आहे तर गळा उंची जी आहे ती 9 इंच घेतलेली आहे आणि आपल्याला पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हाच पाकळीचा पानाचा आकार जो केलेला आहे तो साडीच्या अस्तरवरती मांडून आपल्याला 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि गळा यावरती जोडून घ्यायचा आहे. गळा सरळ साईडने जोडून घ्यायचा आहे आणि आतमध्ये दुमडून टिपा मारून घ्यायच्या आहेत. आतला जो गळा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि अस्तर पलटी मारून आपला गळा तयार करून घ्यायचा आहे. पानाचा व्यवस्थित आकार आला आहे की नाही हे पाहूनच आपल्याला गळा कट करायचा आहे. नंतर याला आपण टक्स मारून कंबरपट्टी व्यवस्थित प्रकारे जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे ब्लाऊज पीसचं कापड होतं त्याच्यातील 1 इंचाची पट्टी काढून त्याचे छोटे छोटे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. या चौकोनी कापमध्ये थोडा कापडाचा तुकडा घालून गुंडीप्रमाणे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि याला दोरा गुंडाळून घ्यायचे आहेत. अशा भरपूरशा गुंड्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्याचा जो मागचा भाग आहे तो कट करून आपल्याला फक्त गुंडीचा आकार जो आहे तो तेवढाच आपल्याला गळ्याच्या भोवताली पाकळीच्या आकारावरती लावायचा आहे. ही खूप सुंदर डिझाईन दिसते. संपूर्ण पाकळीच्या आकारावर गुंड्या लावून घ्यायच्या आहेत आणि याला वरून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तसेच तो गुंडीच्या आकारातला जो एक्स्ट्राचा कापड राहिलं होतं ते शिल्लक राहिलेले कापड कट करून काढायचे आहे. नंतर वरून लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला नाडी व लटकनही लावू शकता. अशा प्रकारे आपला सुंदरसा
पानगळा तयार आहे.